अगदी झटपट होणारी थंडगार अशी काकडीची कोशिंबीर आणि खमंग अशी गाजराची कोशिंबीर म्हणून तयार झाली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट होणाऱ्या तोंडी लावण्यासाठी मस्त खमंग आणि चविष्ट अशा या दोन्ही प्रकारच्या कोशिंबिरी कशा करायच्या ते बघणार आहोत. तर चला मग मस्त अशी ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराची काकडी घेतलेली आहे. काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि या काकडीचा वरचा आणि खालचा भाग दोन्ही कट करून काढून घेतलेला आहे. तर या काकडीची साल मी काढलेली नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर सोलणीने याची साल तुम्ही काढून घेतला तरी चालेल. तर ही कोशिंबीर करण्यासाठी तुम्ही हवं तर काकडी किसून घेऊ शकताय, पण इथे कोशिंबीरीसाठी ही काकडी मी चोचवून घेणार आहे. तर ही काकडी चोचवून कशी घ्यायची, तर काकडी अशी उभी पकडायची आणि काकडी गोल फिरवत राहायची आहे आणि चाकूने त्याच्यावरती एकसारखं मारत राहायचं आहे. अगदी बारीक अशी ही काकडी कट केलेली दिसायला लागली की अशा पद्धतीने काकडीचा वरचा भाग आपल्याला कट करून काढायचा आहे. याच पद्धतीने सगळी काकडी आपल्याला चोचवून घ्यायची आहे. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने तुम्हाला ही काकडी चोचवून दाखवते. तुम्ही हवं तर विळीवरती ही काकडी चोचवून घेऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने विळीवरती काकडी चोचवून होते. आणि तुम्हाला जर हवं असेल तर काकडी अगदी बारीक चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकतं, किंवा तुम्हाला जर या काकडीचे काप थोडेसे मोठे हवे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही बारीक किंवा मोठे काप करून घेऊ शकताय. कोशिंबीरसाठी अशी चोचवलेली काकडी जर तुम्ही वापरला तर याच्यातील पाणी जास्त प्रमाणात निघत नाही, त्यामुळे ही काकडी तुम्ही अशीच कोशिंबीरमध्ये वापरू शकताय. पण ही काकडी जर तुम्ही किसून घेतला असाल तर किसलेली काकडी हाताने दाबून त्याच्यातील जास्तीचं पाणी सगळं काढून टाकायचं आहे, नाहीतर मग दही आणि इतर सगळं साहित्य त्यामध्ये घातल्यानंतर कोशिंबीर अगदीच पातळ होईल. तर या चोचवलेल्या काकडीचं जास्तीचं पाणी अजिबात निघत नाही, त्यामुळे ही काकडी मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता या काकडीमध्ये आपण इतर साहित्य सगळं घालणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी साखर घालते. तर इथे मी एक चमचा साखर घातलेली आहे. यासोबतच इथे मी पाव चमचा मीठ घातलेला आहे. तर साखर आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता, किंवा बऱ्याच जणांना साखर घातलेली आवडत नाही, त्यांनी साखर नाही घातला तरी चालू शकतं. तर आता याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर अगदी छोटी वाटी इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि याचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बऱ्याच जणांना शेंगदाणे दाताखाली आलेले आवडतात, तर त्यासाठी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट तुम्ही इथे वापरू शकताय. आणि आता याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर दह्याचं प्रमाण असं नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये दही घालू शकता. तुम्हाला कोशिंबीर अगदी सैलसर हवी आहे किंवा अगदीच घट्टसर हवी आहे त्यानुसार तुम्ही हे दही घालू शकता. तर इथे कोशिंबीरसाठी दही वापरताना आपल्याला अगदी ताजं घ्यायचं आहे आणि दही शक्यतो थोडंसं फेटून घालायचं आहे, म्हणजे या कोशिंबीरमध्ये ते छान एकजीव होतं किंवा व्यवस्थित मिक्स होतं. तर इथे मी फेटून घेतलेलं दही एक वाटी आत्ता घातलेलं आहे आणि गरज पडली तर नंतर आणि थोडंसं दही यामध्ये मी वापरणार आहे. तर घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कोशिंबीरची थोडीशी चव बघून तुम्ही जर मीठ आणि साखर लागत असेल तर पुन्हा एकदा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला तरी चालेल. तर इथे ही कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर इथे अगदी झटपट अशी ही काकडीची कोशिंबीर आपली बनवून तयार झालेली आहे. तर ही कोशिंबीर तुम्ही अशीच खाऊ शकताय, पण याला मस्त खमंग असा स्वाद येण्यासाठी याला तुम्ही हवं असेल तर फोडणी देऊ शकताय. तर तुम्हाला जर फोडणी द्यायची नसेल तर ही कोशिंबीर अशीच खाऊ शकताय किंवा फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून थंड करून ही कोशिंबीर खाऊ शकताय. कोशिंबीर बनवून काही वेळासाठी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर त्यामध्ये मिठाचा वापर न करता कोशिंबीर बनवून फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर मग मिठामुळे काकडीला पाणी सुटतं आणि कोशिंबीर थोडीशी सैलसर किंवा पातळ होऊ शकते. तर कोशिंबीर जेव्हा तुम्ही खाणार असता त्यावेळेला तुम्ही मीठ टाकून छान मिक्स करून घेतला तरी चालू शकतं. तर आता या कोशिंबीरला मी खमंग अशी फोडणी देणार आहे. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, याच्याऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. एक चमचाभर तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा इथे मी मोहरी आणि पाव चमचा जिरे घातले, पाव चमचा हिंग घातलेला आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तुम्ही इथे लाल मिरचीचा वापर केला तरी चालू शकता. तर आता ही खमंग अशी फोडणी थोडीशी थंड करून घ्यायची आहे आणि मगच या कोशिंबीरमध्ये घालायची आहे. खमंग अशा फोडणीचा मस्त असा सुवास येत आहे आणि आता ही खमंग अशी फोडणी या कोशिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर खमंग अशी फोडणी या कोशिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर ही कोशिंबीर मी फ्रीजमध्ये न ठेवता लगेचच सर्व करणार आहे, कारण यामध्ये जे दही वापरलं होतं अगदी थंडगार असं दही मी या कोशिंबीरमध्ये वापरलं होतं. तर अगदी थंडगार ही कोशिंबीर आता आपण सर्व करूयात. बनवायला अगदी सोपी, मोजक्या साहित्यात झटपट बनणारी अगदी पौष्टिक अशी ही काकडीची थंडगार कोशिंबीर बनून तयार झालेली आहे. तर ही कोशिंबीर तुम्ही नुसतीच खाऊ शकता किंवा कोणत्याही जेवणासोबत ही कोशिंबीर अतिशय सुंदर लागते. तर आता आपण खमंग अशी गाजराची कोशिंबीर कशी करायची ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी एका बाउलमध्ये गाजराचा किस घेतलेला आहे. गाजर स्वच्छ धुवून त्याची सालं काढून अशा पद्धतीने हे गाजर मी खिसून घेतलेलं आहे. अगदी बारीक असा किस मी बनवलेला नाही आहे, थोडंसं जाडसर असा किस मी बनवलेला आहे. तर सगळ्यात आधी यामध्ये आपण साखर घालायची आहे. गाजर थोडंसं गोडसर असतं, तुम्हाला जर साखर यामध्ये घालायची नसेल, नाही घातला तरी चालू शकतं. अगदी अर्धा ते पाव चमचा साखर मी घातलेली आहे. यानंतर मीठ घालायचं आहे, अगदी पाव चमचा इथे मी मीठ घालते. यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट अगदी दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे. तर हे ऑप्शनल आहे, शेंगदाण्याचं कूट तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. किंवा तुम्हाला जर जाडसर कूट शेंगदाण्याचा घालायचा असेल, शेंगदाणे दाताखाली आलेले आवडत असतील तर थोडंसं जाडसर कूट घाला, म्हणजे छान लागतं ते चवीला. आणि इथे थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून मी घातलेली आहे. तर हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि या गाजराच्या कोशिंबीरमध्ये मी दह्याचा वापर करणार नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकताय. तर या गाजराच्या कोशिंबीरला दही घालणं ऑप्शनल आहे, पण खमंग अशी फोडणी याला अवश्य द्या, म्हणजे छान खमंग स्वादाची ही कोशिंबीर आपली बनून तयार होणार आहे. तर कोशिंबीरचं सगळं साहित्य मिक्स करून ठेवलेलं आहे आणि आता मस्त खमंग फोडणी करूयात. तर इथे मी तेलाची फोडणी करते, तुम्ही तुपाची फोडणी करून या कोशिंबीरमध्ये घातला तरी चालेल. तर इथे फोडणीसाठी चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. यासोबतच एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तर या फोडणीमध्ये तुम्ही लाल मिरचीचे तुकडेसुद्धा वापरू शकता. तर खमंग अशी फोडणी तयार आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि मस्त खमंग अशी ही गरमच फोडणी आपल्याला या कोशिंबीरमध्ये घालायची आहे. आणि आता या कोशिंबीरमध्ये आपल्याला थोडासा लिंबू पिळायचा आहे. साधारण एक दोन छोटे चमचे लिंबाचा रस मी यामध्ये पिळून घेतलेला आहे. जर तुम्ही या कोशिंबीरमध्ये दह्याचा वापर केला तर लिंबू आपल्याला अजिबात वापरायचा नाही आहे. दही जर वापरला नसाल तरच इथे लिंबाचा वापर करायचा आहे. तर सगळी कोशिंबीर व्यवस्थित अशी मी मिक्स करून घेतलेली आहे. तर थोडीशी चव बघून तुम्हाला जर साखर मीठ लागत असेल तर पुन्हा एकदा टाकून ही कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तर ही कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवून थंड करायची अजिबात गरज नाही. खमंग अशी ही कोशिंबीर तुम्ही लगेचच सर्व करू शकता. अगदी झटपट बनणारी खमंग स्वादाची आणि अतिशय पौष्टिक अशी ही गाजराची कोशिंबीर आपली बनून तयार झाली आहे. नुसतीच खाण्यासाठी किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी या दोन्ही प्रकारच्या कोशिंबिरी तुम्ही सुद्धा जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.